नमस्कार, तुम्ही सुद्धा रोज रोज नाश्त्याला पोहे उपमा खाऊन कंटाळलात का? तर मग आज आपण नाश्त्यासाठी अतिशय पौष्टिक आणि झटपट करता येणारा नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एक छोटी पूर्वतयारी करावी लागेल. नाश्ता बनवायच्या अर्ध्या तास आधी आपल्याला मूगडाळ, पिवळी मूगडाळ अशी भिजत ठेवायची. आधी धुवून घ्यायची एक दोन पाण्याने आणि नंतर पाणी टाकून ती भिजवून ठेवायची आहे अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासानंतर ती छान भिजली आहे तेव्हा आपण ती मोठ्या मिक्सरच्या भांड्यात टाकायची आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याची छान पेस्ट तयार करून ठेवायची आहे. आता जेव्हा तुम्ही डाळ भिजायला ठेवाल ना तेव्हा आणखीन एक काम करायचं, दुसऱ्या एका भांड्यामध्ये सुक्या लाल मिरच्या पाच सहा आणि थोडासा चिंचाचा तुकडा असा भिजवून ठेवायचा आणि तो सुद्धा आता असा भिजल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. आणि त्याबरोबर पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे मी, एक छोटासा ओल्या खोबऱ्याचा तुकडा आणि पंधरा वीस फुटाण्याचे दाणे टाकले आहे. त्याबरोबर चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि एक छोटा चमचा गूळ टाकला आहे. आणि हे सुद्धा याचेसुद्धा आपण पाणी टाकून अशी छान फाईन पेस्ट तयार करून ठेवायची आहे. मस्त आपली ही चटणी तयार झाली आहे. आता आता ही चटणी आपण बाजूला ठेवूया आणि जे आपण डाळीचं जे वाटण तयार केलं आहे ना ते आता आपण एखाद्या मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करता येईल. बऱ्याच जणांना आंबवलेल्या पदार्थांची ॲलर्जी असते किंवा मग त्यांना पोटदुखीचा त्रास होऊ शकतो किंवा गॅसेस होतात पोटामध्ये किंवा सूज येऊ शकते अंगावर, तर अशांसाठी ही रेसिपी अतिउत्तम आहे. तर इथे आपल्याला आंबवण्याची कोणतीही प्रक्रिया करायची नाही आहे, फक्त अर्धा तास डाळ भिजत ठेवायची आणि ती पाणी टाकून अशी छान फाईन पेस्ट त्याची तयार करून घ्यायची आहे. आणि आता आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढल्यानंतर त्याच्यात मी थोडासा त्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे. ते संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घात घाला किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं आपल्याला पीठ हवं आहे, खूप जास्त पातळही नको आणि खूप जास्त घट्टसुद्धा नको. आता इथं कढईमध्ये मध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे आणि त्याच्यात दोन मोठे कांदे थोडे उभे चिरून घेतले आणि ते टाकले आहे. कांदा थोडासाच परतायचा, अगदी अगदी थोडासा गुलाबी झाला ना की लगेच त्याच्यात आपण आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या टाकायच्या. इथे मी गाजर, ढोबळी मिरची, थोडीशी कमी तिखट जी पोपटी हिरवी मिरची असते ना ती आणि मक्याचे आपले कोवळे दाणे टाकले आहे वाटीभर आणि ते दोन मिनटं असे परतून घ्यायचे, त्याचा कुरकुरीतपणा तसाच राहू द्यायचा आहे. आणि त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, भाजलेले जिऱ्याची पूड, काळी मिरी पूड आणि जे आपण लाल मिरचीचं जे वाटण तयार करून ठेवलं आहे ना ते टाकायचं आणि थोडंसं त्याला असा चटपटीत स्वाद येण्यासाठी टोमॅटो सॉस घातला आहे. आता हे व्यवस्थित सर्व घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं आणि आता मी गॅस बंद केला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडासा आपण त्याच्यामध्ये अजून त्याला छान चटपटीत टेस्ट क येण्यासाठी लिंबू पिळायचा आहे त्याच्यात, किंवा तुम्ही व्हिनेगरसुद्धा टाकू शकता. मी इथे अर्ध्या लिंबाचा रस टाकला आहे त्याच्यामध्ये. असं व्यवस्थित त्याला मिक्स करून गार करून घ्यायचं आहे. या भाजीला आपण गॅस बंद केलेला आहे. मी इथे गॅस बंद केल्यानंतर आपण लिंबू टाकायचा आहे. तुम्हालासुद्धा अशा पौष्टिक आणि बनवायला सोप्या अशा रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन वेळेवर मिळत राहणार. आता इथे मी तवा तापायला ठेवला आहे. आपण त्याला थोडंसं ग्रीसिंग करून घेऊया. त्यासाठी मी थोडंसं तेल टाकलं आणि ते टिश्यू पेपरने असं पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याचा थोडा हपका मारायचा आणि कॉटनच्या कपड्याने असं छान ते पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर ते बॅटर टाकायचं आणि व्यवस्थित असा डोसा पसरून घ्यायचा आहे. आता हा पहिलाच डोसा आहे म्हणल्यावर पहिला डोसा हा तव्याला चिकटणारच हे शंभर टक्के. सगळ्यांच्याच सोबत असं होत असेल, तुमच्यासोबतसुद्धा असं होतं का? तर मला कमेंट करून जरूर कळवा. आता आपण त्याच्यावर थोडंसं बटर लावून घेऊया वरून आणि त्यानंतर आता बघूया आपला डोसा छान निघतो की नाही निघतो. त्यासाठी आपण त्याला आधी ग्रीस करणं गरजेचं असतं, नाहीतर मग आपण ग्रीस न करता त्याला तेल न लावता तव्यावर तसाच डोसा टाकला तर तो अजिबात निघणार नाही. आता अर्धा डोसा तर आपला निघालाच आहे, थोडासा राहिला आहे, चिकटला आहे, पण तोही निघेल असं मला वाटतंय. काढायचा आपण प्रयत्न करूया. हे बघा, थोडासा फाटलाय, ठीक आहे, पण बऱ्यापैकी आपला डोसा तयार झाला आहे. इथे मी माझ्या रोजच्या वापरातला जो आपला चपातीचा तवा असतो ना, तोच मी डोशासाठी नेहमी वापरत असते. वेगळा कोणता तवा वापरत नाही, कारण आपण रोज जे चपात्या करतो ना त्यामुळे आपला तवा छान असा ग्रीस झालेला असतो, छान मस्त त्याला एक कोटिंग आलेलं असतं, त्यामुळे त्यावर डोसे छान होतात. वेगळा तवा वापरायची काही गरज लागत नाही. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण डोसा असा भाजून घेतला थोडासा. त्यानंतर जीच आपण चटणी बनवली ना, लाल चटणी, ती अशी छान पसरून घ्यायची. त्याच्यावर जी भाजी तयार केली आहे आपण तीसुद्धा छान पसरून घ्यायची आणि मस्त असा मऊ लुसलुशीत असा डोसा आपला तयार आहे खाण्यासाठी. आता तुम्ही हा त्या लाल चटणीबरोबर खाऊ शकता किंवा मग खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असाचसुद्धा खाल्ला तरीसुद्धा तो छान लागणार आहे. त्याच्यामध्ये आपण जे फिलिंग भरलं आहे ना तेच खूप छान आहे, त्यामुळे त्याला वेगळी काही चटणीची गरज लागणार नाही. आता इथे मी दुसरा डोसा टाकला आहे.
आणि तो सुद्धा असा छान पसरून घेतला, त्यालासुद्धा बटर लावून घेतलं आहे आणि लाल चटणीसुद्धा लावून घेतली आहे. मुलांना खूप आवडला आजचा डोसा आणि मुलं अशी म्हणायला लागले की आता नेहमी असा बनवत जा गं आई. खूप छान झाला आहे, अतिशय पौष्टिक आहे आणि बनवायलासुद्धा खूप जास्त कष्ट लागले नाही. खूप सोपं आहे बनवायला. तुम्ही बिगिनर्स असाल तरीसुद्धा प्रथम याच्यामध्ये सुद्धा छान बनवू शकता. आता हा डोसा ना, ज्यांना डोसा इडली वगैरे खाण्याची जी ॲलर्जी असते ना, जे आंबवलेले पदार्थ खाऊ शकत नाही, ते हमखास हा डोसा खाऊ शकतात. शिवाय मूगडाळीचा असल्यामुळे पचनास हलका आहे, त्यामुळे वयस्कर मंडळीसुद्धा याला खाऊ शकतात. आणि अशाच छान छान रेसिपी तुम्हालाही आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आजच सेव्ह करून ठेवा, म्हणजे उद्या सकाळी तुम्हीसुद्धा हा नाश्ता बनवू शकाल. धन्यवाद.